येवले नगर परिषद यांच्यामार्फत होणारा जो पाणीपुरवठा आहे, ते फिल्टरेशन मशीन बंद असल्याकारणाने सध्याच्या स्थितीमध्ये पिवळसर पाणी व फिल्टर होत नाही. दोन वेळा जो पहिले फिल्टर होत होता पाणी, ते सध्याच्या स्थितीमध्ये फिल्टर होत नाही. या कारणाच्या निमित्ताने येवले नगर परिषद येवले, तालुका येवला यांच्या माध्यमातून पाणी फिल्टर करून स्वच्छ आणि नितळ वैजापूर असेल, गंगापूर, कोपरगाव, विंचूर, लासलगाव आणि इतरत बाकीच्या तालुक्यांच्या ठिकाणी जसा पाणीपुरवठा स्वच्छ आणि नितळ चांगल्या पद्धतीने जो पाणीपुरवठा होतो, म्हणून प्रशासनाने आणि जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक यांनी तात्काळ याची दखल घ्यावी आणि येवले शहरामधील प्रत्येक ठिकाण नागरिकांना देखील टायफॉइड, मलेरिया आणि कावीळ या परिस्थितीला सामना करून येवले शहरातील ठिकठिकाणी पूर्णपणे 100% दवाखाने आज रोजी भरलेले आहेत. याचीसुद्धा मान्य जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक, संबंधित अधिकारी, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार कार्यालय येवला व मुख्याधिकारी येवला नगर परिषद यांनी तात्काळ याची दखल घ्यावी. अन्यथा तात्काळपणे येवले शहरातील सर्व नागरिकांना येवला नगर परिषद कार्यालयासमोर ठिय्या आंदोलनाचे ठाण मांडावं लागतील, याची तात्काळपणे दखल घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.